व्हायरल व्हिडिओ, प्रेमाचा रक्तरंजित अंत, अनैतिक संबंध उघडकीस येताच पतीने पत्नीला संपवले. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. नागपूर नाग पतीने पत्नीला एका युवकाशी अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाल्यानंतर पत्नीशी वाद करून तिच्या डोक्यात सळईनं वार करून खून केला. ही घटना कपिलनगर येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दक्षितीनगर पंचवैद्य अर्ज सोसायटीमध्ये उघडकीस आली. मुन्नत उर्फ मिनू दिलप्रीत विर्क चाळीस चोवीस असे खून झालेल्या मयत महिलेचे नाव आहे. पती विकी उर्फ कुलदीप सिंग तीस याला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कपिलनगर चौकात किंग्स अक्सेसरीज नावाच्या एका कार डेकोरेशन आणि वाहनांना सुट्ट्या भागाची विक्री करण्याचे नुकसान दुकान आहे. गेल्या चार वर्षापासून मन्नत आणि दिलप्रीत प्रेमसंबंध होते. <clears throat> त्यानंतर कुटुंबाने सांगून लग्न करून दे विचार करण्याबाबत सांगितले आहे.